कोणत्या अशा त्या बेसिक गोष्टी आहेत ज्या सोनं खरेदी करताना किंवा घ्यायला जाताना बघितल्याच पाहिजेत?
तर खरं जर पाहिलं तर हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आजकालच्या दैनंदिन जीवनामधला, की जेव्हा आपण सोनं खरेदी करायला जातो तर मोजून 7 गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत.
हं, हं.
7 गोष्टी कुठल्या? की सगळ्यात पहिल्यांदा काय, की आजच्या जीवन म्हणजे आजच्या दैनंदिन जीवनामध्ये किंवा आपण सोनं खरेदी करायला गेलो तर त्याचा BSI mark आहे का, हॉलमार्क आहे का, हे पहिल्यांदा आपण पाहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट की आपण जो दागिना घेतोय सोन्याचा तो किती कॅरेटचा आहे हे आपण पाहिलं पाहिजे.
हं.
तिसरी गोष्ट असते ती सगळ्यात महत्त्वाची म्हणजे की तुम्ही जे सोनं विकत घेताय त्याला घडणावळ किती लावलेली आहे, म्हणजे मजुरी आपण जे म्हणतो, मेकिंग चार्जेस. चौथी गोष्ट, सोन्याच्या दागिन्यांमध्ये तुम्ही वजन, जे तुम्ही दागिना विकत घेताय त्याचं ॲक्युरेट वजन आपण घेतलं पाहिजे. आता ॲक्युरेट वजन म्हणजे नक्की काय करायचं, समजा तुम्ही मंगळसूत्र विकत घेताय तर मंगळसूत्र विकत घेताना त्या मंगळसूत्राचं ग्रॉस वेट किती आहे आणि त्या मंगळसूत्रामध्ये असलेलं सोन्याचं वेट किती आहे, त्याचे आपण दागिना दोरा असेल किंवा जे काळे मणी असतील ते बाजूला करून किंवा अजून इतर कुठल्या खडे असतील ते सगळे बाजूला करून ॲक्च्युअल सोनं त्याच्यामध्ये किती आहे ह्याचं वेट आपण वेगळं घेतलं पाहिजे आणि बाकीच्या गोष्टींचं वेट आपण ग्रॉस वेट ते वेगळं घेतलं पाहिजे.
हं.
ते जर ॲक्युरेट असेल, व्यवस्थित असेल तर आपली फसवणूक होणार नाही. बऱ्याचदा काय होतं की आपण दागिना एखादा घ्यायला जातो, त्याला समजा नेकलेस असेल तर ते दोऱ्यासहित वजन केलं जातं किंवा त्याला काही खडे असतील तर खड्यांसहित वजन केलं जातं आणि ते अनावधानाने राहून जातं मायनस करायचं, परंतु ते काउंट होतं सोन्यामध्ये आणि तुम्हाला एक्स्ट्रा पैसे द्यायला लागतात.
हं.
म्हणून बिल पाहताना, बिल घेत असताना की आपण घेतलेलं वजन हे सोन्याचंच आहे का हे आपण तपासलं पाहिजे.
करेक्ट.
त्याच्यामध्ये इतर कुठल्या खड्यांचं किंवा दोऱ्याचं, गोंड्याचं ह्याचं वजन तर आलेलं नाही ना, ह्याच्यात आपण बारकाईने लक्ष दिलं पाहिजे.